कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माझी वसुंधरा अभियानामध्ये गेल्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण नगरपालिकेने याही वर्षी विविध योजना राबवायला सुरुवात केली आहे. नारायण तलाव परिसरात रोपवाटिकेचा शुभारंभ मुख्याधिकारी विशाल भोसले, माजी नगरसेवक शशिकांत मोदी, माजी नगराध्यक्ष बापू काणे, माजी नगरसेवक रामशेठ रेडीज यांच्या उपस्थितीत पार पडला. या रोपवाटिकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुले, झाडं, फळझाडं आणि रोपे उपलब्ध होणार आहेत. शोभेच्या रोपांचाही यात समावेश आहे. या ठिकाणी बीज संकलन केंद्र देखील उभारण्यात आले.
गेलं काय झालं की लोकांनी सगळं बघितलं,
नागरिकांनी शोभेची, फळांची आणि फुलांची रोपे अल्पदरात नेऊन त्यांचं संगोपन करावं असं आवाहन प्रशासक तथा मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केलंय.
अजून एक जिमची पण, ओपन जिमची पण मागणी आहे. नाही, ते कमी पडते.